मी माझी मराठी कविता हे हृदयातील प्रेमभाव आपल्यासमोर सादर करतो आहे. चलूया माझी मराठी कविता हे हृदयातील प्रेमभाव. हे हृदयातील प्रेमभाव, हे हृदयातील प्रेमभाव ह्या ओठावर यावे. हे हृदयातील प्रेमभाव ह्या ओठावर यावे. बुद्ध जगातील भीमकीर्ती, बुद्ध जगातील भीमकीर्ती दिगंतात व्हावे. बुद्ध जगातील प्रेमकीर्ती दिगंतात व्हावे. बुद्ध जगातील भीमकीर्ती दिगंतात व्हावे. निसर्ग शब्दांचे शांतिगीत हे मनात यावे. निसर्ग शब्दांचे शांतिगीत हे मनात यावे. संगीताची मधुर सुरताल तू छेडत जावे. संगीताची मधुर सुरता सुरताल तू छेडत जावे. ह्या सुगंध लहरी, ह्या सुगंध लहरी धुनीत मी रममाण व्हावे. ह्या सुगंध ल लहरी धुनीत मी रममाण व्हावे. मी बुद्ध भीमाच्या चरणी, बुद्ध भीमाच्या चरणी शिर झुकता जावे. बुद्ध भीमाच्या चरणी शिर झुकता जावे. हे हृदयातील प्रेमभाव ह्या ओठावर यावे. हे हृदयातील प्रेमभाव ह्या ओठावर यावे. बुद्ध जगातील भीमकीर्ती, बुद्ध जगातील भीमकीर्ती दिगंतात व्हावे. बुद्ध जगातील भीमकीर्ती दिगंतात व्हावे. हे दे हे दूर होता ना रे काही काही तू, हे दूर होताना रे काही तू आस आसपास यावे. हे दूर होताना रे काही तू आसपास यावे. भीमाच्या संघर्ष जीवनाची तू साक्ष व्हावे. भीमाच्या संघर्ष जीवनाची तू साक्ष व्हावे. ह्या सत्यजीवाशी ना कधी बेमान व्हावे. ह्या सत्यजीवाशी ना कधी बेमान व्हावे. बुद्ध भीमाच्या विचारांचे हे पाईक व्हावे. बुद्ध भीमाच्या विचारांचे हे पाईक व्हावे. हे हृदयाचा प्रेमभाव ह्या ओठावर यावे. हे हृदयातील प्रेमभाव ह्या ओठावर यावे. बुद्ध जगातील भीमकीर्ती दिगंतात व्हावे. बुद्ध जगातील भीमकीर्ती दिगंतात व्हावे. फुलांच्या गंधांनी हा आसमंत रंगून जावे. फुलांच्या गंधाने हा आसमंत रंगावून रंगून जावे. ह्या निसर्ग जगतातले, ह्या निसर्ग जगतातले संपूर्ण शुद्धता यावे. ह्या निसर्ग जगतातले संपूर्ण शुद्धता यावे. कुणी कुणाचे मनना, कुणी कुणाचे मनना द्वेष पीक व्हावे. कुणाचे कुण कुणाचे मन हा ना द्वेष पीक व्हावे. बुद्ध भीमाचा नाद हा, बुद्ध भीमाचा नाद हा जगी गुंजता जावे. बुद्ध भीमाचा गु नाद हा जगी गुंजता जावे. हे हृदयातील प्रेमभाव ह्या ओठावर यावे. हृदयातील हे प्रेमभाव ह्या ओठावर यावे. बुद्ध जगातील भीमकीर्ती दिगंतात व्हावे. बुद्ध जगातील भीमकीर्ती दिगंतात व्हावे. बुद्ध जगातील भीमकीर्ती दिगंतात व्हावे.